बाई यांना म्हणले हे टिपाट भरू नका पाण्याचं, ते खाली करू नये ना, ठेवून द्यायचे घरामध्ये. लय टिपाट झाले आता दहा बारा. पण बरं धुवाचवाला होतं इडं भांडे कुंडे.
आज आहे ना दीडच किटली दूध निघालं. गायने लात मारली बादलीच्या, गेली बादली सांडून. काय करणार आहे? शांती, बरं काय आणायचं आहे गावातून?
हा चालले का तुम्ही आता?
हा मी चाललो दूध घालायला.
हा हा
काही बा बाजार बिजार काय आणायचं आहे का?
हा बाजार आणायचं आहे.
हा हा
ये बा थोडासा किराणा घेऊन या, दोन तीन किलो साखर आणि एक चहा पावडरचा पुडा आणि अजून काय ग शेंगदाणे आणा दोन तीन किलो.
किराणा. हा बर, दोन तीन किलो शेंगदाणे ना.
ते दुसरे आहे आपले घरचे पण मला नाही आवडत.
पण आज काय झालं, दूध लय कमी निघालं का?
का बरं
अगं गायनंच लात मारली, दीडच किटली दूध आहे आज.
बाया तुमचं लक्ष नव्हतं का?
अ, काय गायनं लात मारली बादलीला, अरे बादली सांडून दिली.
बरं जा आणा थोडं थोडं वा.
काय आज दीडच किटली दूध आहे. हा बरं जेवढं येईल तेवढंच आणतो.
बरं आहे जाऊ दे आता, मग काय करते. आणि जरा लक्ष ठेवी जा जा गायानी पिळल्या हो.
हा बरं चल येऊ का?
हा या.
हे गांग्या, तुला काय आणू रे खायला?
काय तर आणा ना खाऊ.
हा पण काय आणू सांग ना.
खाऊ आणा काय.
तुला काय आवडत रे बाळा?
पाववडा.
काय तेलकट खाते काय रे?
तेलकट मेलकट खाऊ नको.
काय गुलाबजाम काय बाळूशाही काय? हा
हा हा
मग जिलबी आणा.
का पेढे आणू? पेढे
नको, जिलबी आणा जिलबी.
जिलेबी.
जिलाबी ना त्याला आवडती मलाही आवडत.
बरं दोघायला आणतो. हा आणतो एक किलो जिलेबी.
हा आणा एक घाला चांगली दीड एक किलो आणा.
दीड किलो आणू का?
हा दोन दिवस खाऊ.
बरं चल येऊ. हा बरं पिशी दे ना मला, पिशी दे ना आणायला.
हा पिशी ना, हा थांबा बाई पिशी देते.
हा या इकडे मोटरसायकल अटकेली पाय तिथे बरं.
हा हा तीच घेऊन जा ना मग.
हा दे, चल चल चल, मला टाईम राहिलाय, डेअरी जाईल निघून परत. दे इकडं.
धरा
बरं येऊ का?
जरासं लवकर या.
हा.
गेले का नाही? उठ ना आता, आता बसला इडच.
मग काय करू मी आता?
काय करू म्हणजे? हा बापाशी कसा गुलू गुलू बोलतो, मला जिलेबी आणा, मला दहीवडे आणा, पाववडा आणा. तोंडाला तर लय चटका तुझ्या. हा लय चटका तोंडाला. हा
मग आता काय काम, बसलो मी निवांत.
मला खाय ना मग, खातो का?
मग भूक तर लागली ते मला जेवायला.
हा तीन तीन टाइम गिळीतो, तीन तीन टाइम गिळीतो. हा वय वय ते भांडे पडले तिकडं, वय उठ उठ ते भांडे घासून काढ.
भांडे घासायचे का आता?
हा आणि जर तो बापासमोर नाटकं केले ना, हा का माझ्या आई मला छळी ती त्रास देती, तर मग तो आकडे पाहते मी. हा तुला जे देते ना दोन टायमाचं ते बी गिळायला देणार नाही.
दादा गेला की माझ्या माग लागते तू सारखीच.
हा दादा गेला का? तुझ्या आईने ठेवलं मा उरावर इड, तिच्या संग का नाही पुचकला तू? हा का नाही पुचकला रे?
आता काय मा माझं मरण लिहिलं होतं का त्या आईसोबत?
इड मा उरावर बसायला ठेवलं तुला.
दोन दोन टाइम स्वयंपाक करायचा त्याला. उठ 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 उठ, जा तिकडे जा, निघ, भांडे घासून घे इकडं. मी कपडे आणून देते तेवढे धुवून काढायचे. आणि जर बापाला सांगितले ना का मला म- माझे कपडे धुवायला लावी ती, तुला सांगते तुला तुला ना मारूनच टाकील लगेच, हा गाडूनच टाकील तुला.
आ, कान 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 आहे काय कपडे बिपडे आणू नको, मी काय कपडे बिपडे धुणार नाही.
काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो?
अगं, नाही कपडे धुणार, कपडे नाही धुणार,
हं? हो फिरून बोलतो, फिर फिरून बोलतो, फिरून बोलतो परत. हा कपडे धुवून तो बाप कपडे धुईल का मग?
म- मला नाही धुवायचं.
हा मी काय तुझी नोकरी नाही का कपडे धुवायला?
आ, तू धु, मी नाही धुणार.
हा नोकरी नाही तुझी?
मग मी मी नोकर आहे का कपडे धुवायला?
तिकडे जाय ना एखाद्या विहिरीत जाय ना, जीव दे ना होय ना. हा नाही तर एखाद्या गाडी खाली कसं जाय ना मिळाला मरा ना. हा
आ, मी काय केलं असं?
थांब आता, तो आहे ना लई नाटकं झाले, मी तो बंदोबस्तच करायला लावी ते आता. हा
माझा बंदोबस्त कसला?
हा तुझाच. मग इकडे बसला ना माउराव तू.
आपण मी काय केलंय?
अरे चांगले चांगल्यांचे निरोप येते, तो कसं येईना, कसं गाडी खाली घसरा ना तू, कसं जाईना लगेच पुचका ना. हा दहा वेळेस तुझ्यासाठी मला स्वयंपाक करावा लागतो. तो बाप ना आल्यावर लगेच डोळे वाटारी तो माव गंग्या जेवला का, त्याला आमक दिलं का, तमक दिलं का, म्हणजे तुमची काय नोकरी नाही का मी? हा मग तिकडे कपडे आणून देते, धुवून काढ तेवढे.
म- मी नाही धुत,
हा तू कसं धुत नाही पाहते ना मी.
मला काय गरज नाही कपडे धुवायची. गेले कपडे आणायला, काय करायचंय मला कपडे धुवायचं? आले बादली भरून घेऊन. मी धुत नसतो, पहिलं सांगतो मी नाही धुत.
या बाय या बाय,
आज काय पण झालं तर मी नाही कपडे धुणार,
आज जास्त धुणं नाही, फक्त बादली भर आहे.
मी नाही धुत, नाही धुवायचं मला, नाही
नाहीच धुवायचं तू, नाहीच ना? या बाय, तुला कपडे धुवायचे का नाही शेवटचं सांग.
मी नाही धुणार, मला नाही धुवायचा, नाही धुवायचा मला,
चल चल कपडे धु चल. अरे चल ना. हं? काय बाय याला बळ आलं, खाऊन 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 माजला निसता.
मला नाही धुवायचा. हा
हा धुवायचं नाही? थांब, तू आहे ना तसा नाही ऐकायचा.
मग काय करते आता?
हं? काय करते हो ना आता एक दगड की टाकी ना अशी. अरे थांब, पळू नको. हे बाई पळाला ना तू, फक्त घरी ये आता. तू जर नाही नरड दाबून टाकलं तर मी बी नावाची शांती नाही मग. तू येच फक्त आता. आणि तिकडं गाडी खाली जाय, तिकडं परत थोबाड नको दाखवू तुझं मला.
आज माझी आई असती तर हे दिवस मला बघायला भेटले नसते. दादानं आणली दुसरी आई करून काठी घेऊन मागे लागली. आता तर म्हणते तू घरी ये, तुझं नरड दाबून मारून टाकते. काय मी गुन्हा केला? कपडे धुवायला लावते, भांडी घासायला लावते, आणि ही नुसती घरात बसून ऐकते का ती? जेवायला नीट देत नाही काय नाही.
झाले बाबा एकदाचे काम. काय लय वेळ झाला एक तर आहे ना कामावर जायचंय दुसरीकडं. ते गंगाराम का रडत बसलाय इथं का ना? काय रे गंगाराम,
काय नाही.
काय रडत बसलाय?
नाही कुठं रडतोय?
हा,
नाही
डोळ्यातून पाणी येऊ राहिलं आणि म्हणतो कुठं रडतोय.
नाही, ते कचरा गेला होता.
अरे मायाशी नको खोटं बोलू तू. काय झालं?
नाही, कुठं काय झालं? काहीच नाही.
कोणी मारलंय का तुला?
नाही, कोणी नाही मारलं.
मग कोणी काही बोललंय का तुला?
नाही, बसलो असंच, करमना झालं, आलो इथं बसलो.
घरी कोण नाही का?
हा, घरी दादा गावात गेलाय.
मग जा ना घरी, बस ना, इकडे काय बसलाय?
नाही, बरं वाटतंय इथं.
बरं आहे बस बाबा, मला कामावर जायचं, येऊ का मग?
हा, काय सांगू तुला, तुला सांगितलं तू परत जाऊन सांगशील, परत मला मारल ती. त्यापेक्षा कोणाला सांगायचं नाही, गप असंच बसायचं.
हॉटेलवाल्याने मस्त गरम गरम जिलेबी काढून दिली. बरं झालं, पोर आपलं खुश होईल. दूध घालायला गेलतो. चल मधू,
का कुठे गेले ते?
ये दूध घालायला गेलतो आणि येता येता पोराला जिलेबी आणली दीड किलो, गरम गरम.
हा, तू तुमचं पोर तर रडत बसलंय.
रडत का बरं?
हा, आता मला काय माहिती.
मग त्याचं त्याला काय विचारलं नाही का?
त्याला विचारलं मी, आता आहे ना मा चाळीतून ये माल पावडी घेऊन आलो, माल दुसरीकडे जायचंय कामावर.
हा बर,
आणि तो तिथं ते खुडूक नाही का ते झाडाचं पडेले त्याच्यावर बसेल होता.
हा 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 का?
मी त्याला म्हणलो काय झालं रे, त्याचं एक नाही दोन नाही,
मग त्याच्या आईचं त्याचं काय झालं का मग?
काय माहिती काय मला काही सांगा नाही तो.
बरं चल येऊ का?
हा पाय विचारून काय. हा
हा चल. काय रे, काय करतोय गंगाराम?
हा, काय नाही काय नाही,
का बरं रडत आहे? हा चल घरी चल.
मी नको मला जिलबी नको,
अरे जिलेबी आणली तुला बाय. काय चल ना.
मी नाही येत घरी,
मग तुला मारलं तो आहे ना?
मला घरीच यायचं नाही.
काय झालंय काय पण तुला? हा हा
मी काय केलं? मग घरात तू असला की माझ्याबरोबर गोड बोलते, तू निघून गेला की माझ्या मागे लागते, कपडे धु, भांडी घास, काठी घेऊन मारायला लागते, केस धरते, कान भरते.
हा हा का? बर बर चल घरी चल, मी पाहते चल चल चल.
मी नाही येत, मला घरच नको, नको मला घर, मी कुठं पण जाईन, नको नको मला, नको.
नको मग आता कुठं राहशील? चल मी आहे, चल मी तिला टोकेल, चल तू आज एकटा. हा
मला घरी जायचं नाही.
बरं मी एक किटल्या ते ठेवून येतो. काय झालं मी तिला विचारतो. हा लवकर ये घरी, येडा बंड करू जरा.
मी नाही येत.
हा बरं का, ये बाई जिलेबी आणली बाई तुला, लवकर ये.
नको मला. घाल तिच्याच माड्यावर जिलेबी, तिलाच दे खायला, मला नको. माझी आई असती तर मला खायला आणून दिलं असतं, असं मारलं असतं का मला?
पाय ना, हा गंग्या गेला तसा अजून आला नाही. हं, धुण्याची बादली तशीच पडली, भांडे पडले, झाडझूड पडली. हं, अजून त्याचा पत्त्या नाही. थांब आता, त्याला वाटलं मी आज वाचलोय, पण आहे ना त्याच्या तंगडेच सळीत आता येऊ देच त्याला. हं, इकडं मा उराव बसायला ठेवला आणून.
काय बसली?
हा ये या, आली का?
हा धर ही जिलेबी धर, गंगारामला दे आणि तुलाही दे.
हा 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 आणली का?
हा हा दीड किलो आणली ना.
किती आणली हो? हा बरं झालं बाई, मला लय आवडती जिलाबी.
आईला फक्त जाम होतं का?
हा हा मग आता कामाच्या याच्या जामच होतोय हो.
लय जाम होत
पाणी देऊ का तुम्हाला?
नाही पाहिजे नको.
हा
ते गंगाराम तिकडे का रस्त्यावर रडतोय?
कुठे आहे
तिकडे त्या याच्यावर लाकडावर बसला होता आणि रडत होता.
बाया? कोणी पोरांनी काही डाव चढलं तर नाही त्याला?
काय माहिती ते सांगा नाही पण नुसतं रडायचं. त्याला म्हणलं अरे घरी चाल, जिलेबी आणली तुला खायला.
बाया काय येडे पोरला घेऊन यायचं ना हाताला धरून.
हं आता मग आता दोन किटल्या अं, परत या जिलेबीचा पुडा मग हातात धरा धरायला कुठे जागा आहे?
एक तर आपलं पोर काय बोलण्यासारखं आहे का बरं?
नाही नाही
हा कोणीतरी पोराने त्याची खोडी काढली असेल.
काहीतरी खोड केली असेल ते कोणती.
वा घेऊन यावा त्याला वा.
शांते तू गंगारामला काही बोलली बिलली काय ग?
हा
अगं वनवशी पोर आहे जरा. हा
अहो काय चावळा तर तुम्ही.
म्हणजे
हा आम्ही तोंडातला घास घासातून घास देते त्याला मी. हा पोटच्या पोरासारखा जीव लाविते. हा
अगं त्याला कोण नाही, त्याची आई मरून जाईल जरा. हा म्हणून मी पोरासाठी आई करेल त्याला. हा हा मग म्हणून म्हणतोय जरा दुसपूस नको करू पोराला.
आणि मला कळत नाही का? हा नाही हो, वाटलं तुम्ही त्याला विचारा.
हा
त्याला जेवाय बसला नाही बाबा तुला काय लागतं का?
हा
हा तिला जे नाही तर त्याला बनवून देते मी घरामध्ये.
त्याला आंघोळ घालायची, त्याला कपडे घालून द्यायचे.
मग सगळं मी बरोबर करते.
हा
तुमचा माव विश्वास नाही का हो?
अहो काय बोले शांती, अहो तो विश्वास म्हणूनच म्हणतो मी.
आणि मग
त्याला आपण जर तो नाही सांभाळलं कोण सांभाळेल सांग बरं.
आणि मग कोण सांभाळीत त्याला? मीच सांभाळते ना.
मग हा मग म्हणून म्हणतो चाल बरं त्याला आपण दोघंही जाऊ आणि त्याला घेऊन येऊ.
चला चला चला, तुम्हीच घेऊन यायचं होतं.
चाल बरं रस्त्याच्या कडाला त्याला लाकडं बसेल रडतोय.
बाई पोराला ना कोणतरी मारलंच असेल बरं का.
हा ना
हा बाई लोकांच्या पोरांना लाजा नाही राहिल्या हो.
हा ना
हं? एक तर लेकरू आपलं बोलण्यासारखं नाहीये.
हा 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 अगं या बाई इकडे चाललाय बाई ना, ह्या काय लाकडावर बसेल पाय बरं.
मग का कुठं दिसा ना, कुठं आहे मा, कुठे मा गंगाराम?
हा
भया काय रे भाऊ, कोणी मारलं तुला?
हा
सर हात काढ, हात नको लावू मला.
हा काय झालं बाई?
कोणतरी पोरांनीच मारलं वाटतं.
काय? काय पोरण मारे, कोणत्या पोरण मारे तुला?
पोरांना नाही मारलं दादा.
मग
सांग सांग पोरांचं नाव सांग.
तू दूध घेऊन जाताना कसं लगेच म्हणत होते पोराला काहीतरी खायला आणा.
हा. हा हा हा
आणि तू जसा गेला का लगेच माझी केस धरली, तेव्हा तो कसं करते, तो डोळं काढते, केस धरून कान धरून वाढायला लागली.
केस केस धरले
भया
मला मग ते कपडे धु, ते कपडे पडले असतील तशीच.
नाही का शांती?
नाही हो, शपथ आहे बाय, तुमची शपथ सांगते, त्याला मी इतका जीव लावते. तुम्ही तुम्हाला काय सांगितलं, त्याला जिलाबी आणा आवडती.
हा
हा, आणि तू कायचे काय बापाला खोटचे नाटक सांगतो ना रे?
मी नाही खोटं बोलत, मी कशाला खोटं बोलू, खरं आहे तेच सांगतोय मी.
हा, म्हणजे तुम्हाला
शांती तुला एक सांगू का, मा पोर आहे ना अजून परत एवढं रडलं नाही. हा मी त्याला पाचशे बोट लावेल नाही मावाले.
म्हणजे तुमचा माव विश्वास नाही का?
मग अरे तुला लाज वाट काय काय पोराच्या कान कस काय एवढा लाल झाला?
काय बघ दादा माझा कसा लाल करून टाकलाय.
हा
अहो काहीच नाही, मी उलटा बा असं करीत होते.
काय तेल लावत होती का कानाला?
हा, त्याच्या कानाला पाहू रे भाऊ काय ना, आधीच काहीतरी झालंय बरं त्याच्या.
तेल लावत होती हा का?
काय रे भाऊ, तुला मी कधी शब्दांनी दुखीत नाही, एकाच दोन लाव राहिला तू बापापाशी. हा,
मी एकाचं दोन नाही लावलं. आणि दादा माझ्या मागे काठी घेऊन लागली, आणि मला म्हणली तू घरी आला ना नरड दाबून मारून टाकती, आ, तू आई मेली तिथंच का नाही मेला असं मला म्हणती, ताकी गाडी खाली मर म्हणती.
नाही नाही शांती, अरे तुला काय लाज लाज आहे का नाही काही?
अहो तुम्हाला या बाय, तुम्ही मला बोलू नका त्याच्यावरून.
मग
तुम्हाला सांगते, हे पोर आहे ना आपल्या दोघांमध्ये फट पाडायला पाहत. हा, एकाच दोन तुम्हाला खोटाचे नाटक सांगत. हा, तुमचा माव विश्वास नाही का? हा, तुमचा जास्त त्याच्यावरच विश्वास आहे ना? हा,
अरे पण मा पोर तसं नाही बोलणार, आतापर्यंत नाही सांगितलं. हा
आतापर्यंत तुला कधी काही बोलले का मी? हा
रोज त्रास देते, मी म्हणायचं जाऊ दे जाऊ दे, पण आज तर मला लयच मारलं.
बया, मला तर तोंडात मारायला कोणी राहिलं नाही आता.
शांती आहे बाय, तुला राव वाटलं तर व्यवस्थित राह, पण पोराला अजिबात धमकायचं नाही, हानमार करायची ना.
हा,
तुला एकच सांगतो, नाही तर एका फाटक्यात नीट करेल तुला आता. हा राय वाटलं तर राय, नाही तर निघून जाय.
नको मी जातो निघून, मी मार खायला मोकळा नाही.
हा नाही रे जाऊ नका गप्पी बाय.
आता बरं याचं समाधान झालं असेल.
हा मी हिला ठेवणार नाही वाटलं तर.
हा, बरं समाधान झालं याचं.
हा
हा
बघ कशी बोलते.
काय शांती, तू जर आता माझ्या त्याच्या पोराचे गालगुच्चे धरती ना ग?
हा
हा
या बा, एवढे दिवस झाले मी त्याला काहीच बोलेल नव्हते, पण आता तो आहे ना मला आहे ना विरोधात तुमच्या सांगू राहिला, माझ्या विरोधात. म्हणजे का माई आईलाही मला हे करते छळ कर. तुम्हाला
मी दादा शपथ सांगतो, मी नाही खोटं बोलत.
तुम्हाला खरं वाटलं ना त्याचं? हा
अरे खरं वाटायला पाहिजे पोर, तू माझ्या जर गालगुच्चे जर राहिली मग तुला काय लाज लाज आहे का नाही काही? हा तू तू राहूच नको पहिले नाही तुला घरी गेला तुला दाखवतो.
या बाय, मी ना आता राहतच नाही, याचं समाधान होऊ दे, याचा जीव समाधान हो. हा, नाही राहत.
ए चाल रे घरी, मला पाव द्यायच्या का?
हा, घरी गेल्यावर दाखव मी ना, आणि परत मला न्यायला आले ना तर पहा मग तुम्ही.
हा ए येणार नाही मी न्यायला तुला घरात घालून मारतो आत्ता माझी, मग मला पाव तुला तुला दाखव थांब.
हा हा, घरात घालून मी काला राहते तुमच्यापाशी, जाते ना मी.
उतर रे उतर रे.
हा बाय, तुमच्या पोराचं आणि तुमचं, तुम्ही दोघ जण आहे ना राज्य करा, मजा करा, मी जाते आता.
हा ना हा पाच तो थांब, तू जाती कुठं?
हा.
थांब, उतर काय घ्या.
बरे बाय गंगाराम, आता मला आहे ना थोडंसं कानावर आलं तर दोन तीन जणांनी मला सांगितलं होतं का तो घरात दूध चालू आहे तो पोराला असं तसं, पण मी थोडंसं मनावर घेतलं नव्हतं.
हा.
मी दूध घालून येत होतो ना तर तिकडे रस्त्यामध्ये मला मधू भेटला होता. मधू मला बोललाच होता, ते म्हणे बाबा तुम्ही दूध घालायला गेले पण मग तुमचा गंगाराम तर इकडं रडतोय म्हणे. म्हणलं मग त्याच्या याचं काय झालं काय नाही म्हणलं, पण म्हणलं तर वरासारखं तर काही नाही वाटत. म्हणलं घरी चाल, तर तू रडायला लागला, तू म्हण मला नाही यायचं दादा घरी. हां बरोबर आहे की नाही? मग मी तुला जिलाबी घेऊन आलो खायला. मग मग तिच्याकडे गेलो शेवट, मग तिला विचारलं, ती म्हणे बे काहीच केलं नाही.
दादा तुम्ही जा घरी, मी जातो कुठं तरी निघून.
आता तू कुठे जातो का गंगाराम? ऐकच आहे.
दिसल तिकडं जातो मी.
नाही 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 नाही, नको जाऊ नको बाबा. हे बघ ती सावत्र आई एकदा ना ठेव, ती गेली निघून ना तरी चालेल, पण तुला बाप आहे ना जिवंत, तो शेवट करेल शेवटपर्यंत. अरे तोच नातोय का मामा मावशी काका म्हणून तुम्ही पोरा करताना आ, त्याला आई करा म्हणून मी लग्न केलं दुसरं. पण ती अशी निघाली ना तर तिला आपण दहा सोडून देऊ, पण तुला नाही सोडणार. चाल कोणाच्याकडे जाऊ नको बाबा, चाल घरी. सावतार ती सावतार आई राहते भाऊ, सख्खी आई ती सख्खी आई. हा बाप आहे ना तुला जिवंत, एवढं काल टेन्शन घेतो. हा चल.